लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता काव्या आणि पार्थ एकाच कॅफेमध्ये गेलेले असतात. काव्याने तिच्यासाठी आईस कॉफी मागवलेली असते, परंतु ती जी वेटर असते तिने चुकीची कॉफी म्हणजे सिनेमन कॉफी आणलेली असते काव्यासाठी. ती कॉफी काव्याला अजिबात आवडत नाही, म्हणून ती त्या लेडीज वेटरला म्हणते, अहो मी तुम्हाला काय आणायला सांगितलं होतं? मी तुम्हाला सिनेमन कॉफी नव्हती सांगितली, आईस कॉफी सांगितली होती. तेवढ्यात पाठीमागून आवाज येतो की मी सांगितली होती सिनेमन कॉफी. काव्या मागे वळून पाहते तर पार्थ एका ऑफिस क्लायंटसोबत तिथे आलेला असतो आणि काव्याला पाहून तो तिच्याकडे पाहून स्मितहास्य करतो. नंतर नंदिनीने जीवाची सॉलिड बाजू घेतल्यानंतर जीवा नंदिनीसोबत जरा पूर्वीसारखं वागायला लागतो. त्याचा राग पूर्णपणे शांत होतो. जीवा नंदिनीला म्हणतो की माझ्या करिअरची रिक्षा मध्येच अडकून पडलीय, मी कितीही प्रयत्न केला तरीही बाहेर निघायला तयार नाही. तर मी असं म्हणत होतो नंदिनी की तू मला माझ्या पायावर उभारायला मदत करशील का? नंदिनी म्हणते नाही, मी नाही करणार. पुढे नंदिनी म्हणते जीवा हा काही प्रश्न झाला काय, मी तुम्हाला नक्की मदत करणार, तुम्ही आता रिलॅक्स राहा. आणि इथेचा लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा उद्याचा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.